मधील दुष्काळ दुष्काळग्रस्त भागाला नवी संजीवनी देण्याकरता आज आपल्या आष्टी तालुक्यातील महत्वाकांक्षी प्रकल्पाचा शुभारंभ होतोय. आणि या कार्यक्रमासाठी त्यांच्या अथक प्रयत्नानं, त्यांच्या द्रष्टेपणानं आणि महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचा संकल्प ज्यांनी केलेला आहे त्या आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री महोदय यांच्या शुभहस्ते त्याचा शुभारंभ झालेला आहे. मी तमाम शेतकरी बांधवांच्या वतीने त्यांना मनापासून त्यांचं स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि हा कार्यक्रम ज्यांच्या पुढाकाराने घडून आलेला आहे, मी मुद्दाम त्यांचं नाव शेवटी मागं ठेवलं. सुरेशराव म्हटले मेरे पास कौन है, तो मेरे पास हमारे बंधू सुरेश धस है. कारण जे करायचं ते खुलेआम करण्याची भूमिका त्यांची असते. जे करायचं ते जनतेसाठी करायचं, जनतेच्या उत्कर्षाकरता भविष्याकरता करायचं आणि त्यांचा तो संघर्ष, त्याचा परिणाम आजचा या कामाचा शुभारंभ होतो. मित्रो, मला आपल्या निमित्तानं सांगितलं पाहिजे. मला या निमित्तानं कृष्णा खो या कृष्णा मराठवाडा आमच्या मराठवाडा गोदावरी मराठवाडा सिंचन महामंडळाच्या अधिकाऱ्यांचं अभिनंदन अभिनंदन करायचं आहे. आमचे अपर मुख्य सचिव माननीय दीपक कपूर साहेब यांचं अभिनंदन करायचं आहे. इतक्या कठीण परिस्थितीमध्ये या योजनेला पाणी उपलब्ध करण्याचं काम त्यांनी ते केलंच, परंतु अतिशय वेगानं वेगवेगळ्या माध्यमातून, उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून, बोगद्याच्या माध्यमातून दुष्काळ भागात पाणी कसं येईल असा सगळ्यांचा प्रयत्नाची पराकाष्ठा आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी केली. मी तमाम शेतकरी बांधवांना विनंती करतो, एकदा आमच्या अधिकाऱ्यांना सुद्धा मनापासून आपण अभिनंदन करावं. दुसऱ्यांदा आभार मानायचे त्या ज्यांच्या या जमिनी बुडी या प्रकल्पामध्ये बुडीत झालेल्या आहेत अशा या सगळ्या शेतकरी बांधवांचा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सत्कार केला. आज त्या बुडीत क्षेत्रामधल्या शेतकऱ्यांनी जर त्याग केला नसता तर आपला हा आजचा दिवस आपल्याला पाहायला मिळाला नसता. मित्रो, त्यांचं सुद्धा आपण मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. राज्य सरकारनं एकोणीसशे दोन हजार सतरा अठरामध्ये कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या अंतर्गत अकरा हजार सातशे सव्वीस कोटी रुपयाच्या सुधारित खर्चाला प्रशासकीय मान्यता दिली आणि त्यानंतर कृष्णा मराठवाडा प्रकल्पाच्या कामाला अतिशय वेगानं सुरुवात झाली. दोन टप्प्यामध्ये काम करायचं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये तेहतीस हजार चारशे पंच्याण्णव हेक्टर क्षेत्रासाठी व दुसऱ्या टप्प्यासाठी सत्याऐंशी हजार एकशे अठ्ठ्याऐंशी हेक्टर आपण पाणी उपलब्ध करणार आहोत.
आज आपण या पहिल्या टप्प्याचा शुभारंभ केलेला आहे. याची कामं पूर्ण झाल्यानंतर तेहतीस हजार हेक्टर क्षेत्राला पाणी मिळत मिळणार असून हा संपूर्ण भाग दुष्काळमुक्त होणार आहे मित्र. आणि ते काम वेळेत पूर्ण करायचं आहे आणि त्याची जबाबदारी माननीय मुख्यमंत्र्यांनी आता माझ्यावर दिलेली आहे. आणि मी आपल्याला खात्री देतो की जो कालावधी दिलेला आहे, किंबहुना ज्या कालावधीपर्यंत ते प्रकल्प पूर्ण व्हायला पाहिजे त्याच्या अगोदर आम्ही पूर्ण करून दाखवू, अशी मी खात्री आपल्या शेतकरी बांधवांना देऊ इच्छितो. महाराष्ट्रातील सर्वाधिक दुष्काळ दुष्काळाचा भाग आहे नगर जिल्ह्याला लागून आहे. नगर जिल्ह्याचा जसा दुष्काळ भाग दुष्काळ भागाचं काही परिवर्तन करण्याचा प्रयत्न कुकडी कालव्याच्या निमित्तानं त्यावेळी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी केला. मागच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या जाणते राजे तुम्हाला माहिती आहे कोण आहे, त्यांनी कुकडी कालव्याचं फक्त दहा किलोमीटर काम केलं दहा वर्षामध्ये, आणि स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी फक्त साडेचार वर्षामध्ये शंभर किलोमीटर काम केलं, म्हणून आज नगर जिल्ह्याच्या दुष्काळी भागाला पाणी मिळालं, करमाळा तालुक्यापर्यंत पाणी मिळालं. आणि हा खरं भगीरथ आज गोपीनाथराव आपला हयात असते, मला वाटतं आपल्या योजना केव्हाच पूर्ण झाल्या असत्या, परंतु आज योजना पूर्ण करण्याचं दायित्व, हे स्वप्न पूर्ण करण्याचं दायित्व माननीय देवेंद्रजींच्या खांद्यावर आलेलं आहे आणि ते समर्थपणे ते पूर्ण करतायत, याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या प्रयत्नानं राज्य दुष्काळमुक्त करण्याचा जो आता एक अविरत असा प्रयत्न सुरू आहे, विशेष करून मला अभिनंदन केलं पाहिजे, धन्यवाद दिले पाहिजे आपले विश्वनेते आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं, की त्यांनी या नदीजोड प्रकल्पाकरता दिलेली चालना, त्याचा पहिला शुभारंभ मध्य प्रदेशमध्ये त्यांनी केला. आणि मला माननीय मुख्यमंत्री सांगत होते की आता राज्याच्या नदीजोड प्रकल्पाला जास्तीचा निधी केंद्र सरकार देणार आहे, म्हणून मला आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं अभिनंदन करायचं आहे. आपणही टाळ्याच्या गजरामध्ये त्याचं अभिनंदन करूया. सगळं काम करताना मी म्हटल्याप्रमाणे राज्य दुष्काळमुक्त करायचं आहे, पश्चिम वाहिन्यांचं पाणी गोदावरी खोऱ्यात आणायचं आहे, कृष्णा लवादाचं पाणी शिल्लक जे आहे ते आपल्या आपल्या जिल्ह्यात आणायचं आहे, त्यातून आपल्या सगळ्या भागाला दुष्काळमुक्त करायचं आहे. लोकांची तीन तीन चार चार पिढ्या आपल्या दुष्काळाला पाचीला पुजलेल्या आहेत, पण हा कायमस्वरूपी एक दुष्काळमुक्त करताना रोजगार, उद्योग आणि विशेष करून शेतीमध्ये आपल्याला नंदनवन फुलवायचं आहे. सुरेशराव, आपण जी अपेक्षा केलेली आहे तीन टीएमसी पाण्याच्या संदर्भातली किंवा जे अतिरिक्त पाणी आपण मागितलेलं आहे चार टीएमसीचं, निश्चितपणे या सर्वेक्षणामध्ये या दुष्काळी भागाला अधिकचा प्राधान्य देऊन ते उपलब्ध करून देण्याचं दायित्व आम्ही करू, ही आपल्याला आम्ही तर आपल्या खात्री देतो.
खरं म्हणजे दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे, येणाऱ्या पिढीला एक नवं आयुष्य मिळालं पाहिजे, नव्या पिढीला त्यांचं भविष्य उज्ज्वल झालं पाहिजे. आणि यासाठी खरं अतिशय समर्पित भावनेनं आज अनेक वर्षानंतर आपल्या राज्याला एक दुष्काळी भागाच्या शेतकऱ्यांच्या संवेदना संबंधाला नेता आपल्याला मिळालेला आहे. आणि हा नेता आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज मी काम करतोय. निश्चितपणे या जायकवाडी आणि या सगळ्या परिसरामध्ये जे काही पाण्याचं संवर्धन करायचं आहे, नवीन पाणी उपलब्ध करण्याच्या मर्यादा आहेत, पश्चिम वाहिन्याचं पाणी आपल्याला पासष्ट टी एम सी आणायचं आहे आणि हा खोरं दुष्काळमुक्त करण्यासंदर्भात जे स्वप्न त्यावेळी आमचे वडील खासदार बाळासाहेब विखे पाटील असतील, स्वर्गीय गणपतराव देशमुख असतील, यांनी जे पाहिलं होतं आणि हे स्वप्न पूर्तीचं काम त्याची जबाबदारी आज माझ्यावर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. त्या मी भाग्य समजतो माझं स्वतःचं आणि म्हणून ही निश्चितपणे साहेब ही जबाबदारी आम्ही समर्थपणे पूर्ण करू अशा प्रकारची खात्री मी तमाम शेतकरी बांधवांच्या वतीने मी आपल्याला देतो. मनापासून सुरेशराव अतिशय उत्तम कार्यक्रम केला, एक चांगला कार्यक्रम आपण घडवून आणला, त्याबद्दल सुरेशरावचं किती कौतुक करावं ते कमीच आहे. ते माझे बंधू आहेत, जसे ते साहेबांचे लाडके पुत्र आहेत तसे माझे ते लाडके बंधू आहेत आणि ते त्यांचा मी लाडका भाऊ आहे. लोकसभेला त्यांनी सुद्धा साहेब सभा घेतल्या दक्षिणेमध्ये, चांगलं काम केलं. सुरेशरावना कधी हाक मारा तयारच आहे. आणि म्हणून अतिशय अशा एक लाडक्या भावाच्या, एक कर्तव्य अशा आमदाराच्या आणि कर्तबगारानं करता आपल्या स्वतःच्या कर्तबगारीनं या भागाचं परिवर्तन करून नंदनवन फुलवण्याचं स्वप्न ज्यांनी पाहिलं आहे अशा आमच्या कर्तबगार नेत्याच्या आमदारांच्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं. मनापासून त्यांना मी त्यांचं त्यांना धन्यवाद देतो. आणि विशेष करून मला आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदन करे साहेब, आपण जबाबदारी आपण माझ्यावर दिल्यानंतर हा पहिलाच कार्यक्रम आहे, आपण सुरू केलेला हा उपक्रम होता. मला वाटतं हे निश्चितपणे सुरू केलेला उपक्रम पूर्णत्वाला नेण्यासाठी मी म्हटल्याप्रमाणे सुरुवातीला.